नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या चार फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
वाफे वैभववाडी नगरपंचायतीच्या वतीने शहरात केलेली जात असलेली कामेही केवळ ठेकेदारांसाठी आहेत. सत्ताधारी नगरसेवकांच्या मतदारसंघात ही कामे केली जात आहेत असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक रणजित तावडे यांनी केला आहे.
आज अकरा एक दोन हजार चोवीसची आमची सर्वसाधारण सभा होती. आम्ही सभेला बसलो असता त्यांनी काही प्रश्न आम्ही त्या विकास निधी आला होता, मला वाटतं एक दीड कोटीची विकास निधीची कामं आली आणि ती वाचून दाखवली गेली. त्यामध्ये आम्ही त्यांना काही प प्रश्न विचारले, बाबा वार्ड क्रमांक पंधरा चौदा पंधरा सोळा सतरामध्ये हा भाग गावठणमध्ये येतो आणि गावठणमध्ये बाबा तुम्ही विकास कामं का धरली नाही आहेत? तर आम्हाला काही उत्तरं नगराध्यक्ष मॅडमने दिलीत की आम्ही ती म्हण आम्ही त्यांना हे करत नाही, आम्हाला काय त्यातलं माहिती नसतं, आम्ही वरती पाठवतो, पालकमंत्री डिवायडेशन करतात त्याचं. आता आम्हाला एवढं समजत नाही की इथून गावचं गावठणमध्ये जर कामं पालकमंत्री यांना माहिती असतील किंवा हे वार्डातली कामं ह्या वार्डात आहेत तर मग अवघड आहे की आम्ही त्यांना बरेच प्रश्न विचारले की बाबा तुम्ही काय अशी कामं जो जो निधी येतो हा स सर्वांचा आहे, पूर्ण नगरपंचायत, आणि फक्त ठराविक वार्डांनाच तुम्ही निधी वाटप करता. मग बाबा आमच्या वार्डात आम्ही एवढे एवढे दिवस भांडतो, आमच्या आता दोन वर्ष झाले, दोन वर्षात माझ्या वैयक्तिक सोळा नंबर वार्डमध्ये एक रुपयाचा खर्च त्यांनी नगरपंचायतीने केलेला नाही. त्यानंतर त्यांना सांगितलं बाबा पाणी प्रश्न आहे, पाणी प्रश्नाचा मी त्यांच्याजवळ दहा वेळा जरी मुद्दा दहा वेळा मी त्यांच्याजवळ भांडणं केली, बाबा असं असं आहे की तुम्ही पाणी का सोडत नाही, पाणी सोडता तुम्ही किती वेळ असतं ते बघा. तर पाण्याचं प जेमतेम पंधरा ते सोळा मिनटं त्यांचं पाणी येतं नगरपंचायतचं, तुम्हाला पाणीपट्टी भेटते, घरपट्टी भेटते. मग लोकांना काहीतरी एक दो दोन वर्षामध्ये घरपट्टी पाणीपट्टी लोकं तुम्ही भरली, त्यानंतर त्यांना काहीतरी सुखसुविधा आपण दिली पाहिजे, रस्ता पाणी लाईट हे जर झालं पाहिजे. त्यामुळे पाणी तर येतच नाही, पाणी सहा महिने मला वाटतं सहा वर्षाचे सहा महिने पाणी येतं आणि सहा महिने नाही, आता पुढच्या महिन्यापासून त्यांचं परत चालू होईल की एक दिवस आड करून येईल. पन्नास लाख रुपये आता बंधाऱ्यासाठी खर्च केलेत, ते त्यांचा तो अजून त्याचा तो बंधाऱ्याचा काम पूर्ण नाही आहे, पण त्याला प्लेट आज जे पाणी अडवलं पाहिजे ते अजून पाणी ते अडवलेलं नाही. आम्ही प्रत्येक वेळी त्यांच्याबरोबर वाद केला. काही प्रश्न त्यांना विचारले की बाबा तुम्ही फक्त संरक्षण भिंती ठेकेदारीसाठी संरक्षण भिंती धरणार का, की तुम्ही तुमचेच आपले ठेकेदार आणणार, तुमचीच कामं करणार? हे तुम्हाला काय काय करायचं आहे का बाबा? संरक्षण भिंती, गटार, जेवढी कॉन्क्रीटची कामं निघतील तेवढे त्यासाठी तुम्ही धडपड करता का? सुशोभीकरण, वैभववाडी सुशोभीकरण, सुशोभीकरणपेक्षा मी म्हणतो मूलभूत ज्या गरजा आहेत त्या आधी पहिल्या पुऱ्या करा, नंतर तुम्ही सुशोभीकरणाच्या मागे लागा. आज मीटिंगमध्ये महत्त्वाचा प्रश्न केला होता की जो निधी येतो त्याचं वाटप कसं केलं जातं, हा प्रश्न विचारला मी सत्ताधार सत्ताधाऱ्यांना. तर ते बोलले वरून वरून वाटप होतं, आमच्याजवळ काय नसतं. आणि वार्ड क्रमांक म्हटलं चौदा, पंधरा, सोळा, सतरा, त्यामध्ये तुम्ही किती निधी दिला वर्षभरात? जेमतेम का काही संबंधित लोकांचे असल्यामुळे त्यांनी वीस एक दहा ते वीस लाखाचा निधी वार्ड क्रमांक चौदामध्ये आणि मला वाटतं सॉरी पंधरामध्ये आणि सतरामध्ये काही निधी दिला त्यांनी. तो म्हणजे एक वैयक्तिक काही संबंध रिलेटिव्ह असल्यामुळे त्यांनी तो निधी देण्यात आला त्यांना. एक स्मशान शेड दिली आणि एक रस्ता दिला. आणि मी मी म्हणतो सोळा नंबरमध्ये बाबा तुम्ही एकही काम केले दाखवा की तुम्ही देणारच करणारच नाही असं सांगा पाच वर्ष, म्हणजे आम्हाला राजीनामा देऊन आम्ही घरी बसतो, लोकप्रतिनिधी आम्हाला विचारायला नको, लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर आम्हाला लोक विचारणार ना.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. नाही नाही, चालू आहे, चालू आहे.
त्यानंतर दुसरा दुसरा प्रश्न विचारला त्यांना
अरे.
दुसरा प्रश्न विचारला त्यांना, बाबा असं साहेब तुम्ही पाणी जे सोडता पाण्याचं काय करता, पाणी जे सोडता ते तुमचं किती येतं ते तुम्ही बघितलं का केव्हा? तर नाही, आम्ही वीस मिनटं पाणी वीस मिनटात तुमचं पाणी पायपातनं जाईपर्यंत आणि पोचतं किती वेळात ते तुम्ही बघितलं का? तर नाही, आम्ही वीस मिनटं पाणी सोडतो. ही त्यांची उडवाउडीचीच उत्तरं. दुसरं विचारलं पाच नंबर वार्डमध्ये एक रस्ता झाला, तो रस्ता पहिल्यांदा केला आणि त्यावरती परत दुसऱ्यांदा एक त्याच्यावरती एक थर मारला शेवटला. मग पहिला जो रस्ता झाला होता तो मग बोगस केला होता का? तर तसं नाही की त्यावरती पाणी मारण्यात आलं नव्हतं म्हणून तो रस्ता उकडला, म्हणजे ते काम बोगस होतं, हे तुम्ही मान्य करा. तर ते बोलले नाही, असं असं मुख्य अधिकारी बोलले की त्यावर त्यांच्याकडून आम्ही परत ते काम करून घेतलं. करून घेतलं म्हणजे पहिलं काम बोगस झालं होतं, ते मान्य करायला नाही. दुसरा त्यांना परत त्यांना विचार सांडपाण्याचं साहेब काय करणार, तर नाही मी आम्ही सांडपाण्याचा विषय केला मांडला, तर त्यांनी सांगितलं सांडपाण्याचा विषय असेल तर तो त्यांना आम्ही आता का कायदेशीर कारवाई करणार त्यांच्यावरती. तुम्ही आता पण बघू शकता की सांडपाणी पूर्ण नदीत सोडलं आहे, दोन्ही नदींना सांडपाणी पूर्ण आतमध्ये नदीत सोडलेलं आहे, दोन्ही बाजूने बघा. आणि कॉन्क्रिटीकरण तुम्ही गटार जे घेतात ना, गटार कशासाठी घेताय तुम्ही? पावसाळ्याच्या पाण्यासाठी घेणार की सांडपाण्यासाठी घेणार? मग जनता का जनतेला तुम्ही खरोखरच गरज आहे तिथे तुम्ही काम करत नाही. अजून काही रस्ते झाले नाहीत आणि निघाले सुशोभीकरण, वैभववाडी सुशोभीकरण, वैभववाडी सुशोभीकरण करण्यात गेले. फुटपाथचा विषय घ्या, फुटपाथ बांधा किंवा म्हणजे सुशोभीकरण सेल्फी पॉईंट काढला, ठीक आहे, सेल्फी पॉईंट ठीक आहे, आम्हाला मान्य आहे तुमचा सेल्फी पॉईंट, तो पण बोगस केला. त्यावेळी पण मी तुम्हाला सगळं हे केलं होतं की कामांचे त्यावेळी पण मी दाखवून दिलं होतं की बाबा तुम्ही हा सेल्फी पॉईंट जो करताय तो बोगस आहे म्हणून. त्यावेळी त्यांनी परत डबल काम केलेलं.
म्हणजे वैभववाडीची कामं तर तुम्ही बोगसच करता का? आता तो बंधाऱ्याचा एक विषय आहे. बंधाऱ्यात तुम्हाला बोललो मी आता की प्रत्येकाने महत्त्वाचा विषय काय आहे की तुम्ही ठेकेदारीसाठी जर जर हे करत असाल, नगरसेवक, सत्ताधारी नगरसेवक हे निव्वळ मी तुम्हाला सांगतो ठेकेदारीसाठी चाललेली त्यांची धडपड आणि ती कॉन्क्रिटीकरणाची कामं कशी आपल्याला मिळावीत यासाठी चाललेली त्यांचं हे असतं, हितगुज चालू असतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.